नंदन काही वर्षांपासून एक पेमेंट ॲपचा वापर करतोय. ॲपने केवायसी करताना आधार, पॅन कार्ड सारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी त्याच्याकडून घेतली. नंदनने जवळपास दोन वर्षानंतर क्रेडिट स्कोअर तपासल्यावर तो चकित झाला, कारण त्याचा क्रेडिट स्कोअर सहाशेच्याही खाली गेला होता. याचाच अर्थ त्याचा क्रेडिट स्कोअर खराब होता. नंदन विचारात पडला की त्याने कधीही कर्ज घेतलं नाही, क्रेडिट कार्डचे बिल देखील तो वेळेवर भरत होता, मग त्याचा क्रेडिट स्कोअर अचानक खराब कसा काय झाला? मग त्याने त्याची क्रेडिट हिस्ट्री चेक करायचं ठरवलं. ते तपासल्यानंतर त्याला धक्का बसला. कधीही कर्ज न घेताही क्रेडिट हिस्ट्रीमध्ये त्याच्या नावावर एक कर्ज दिसलं. त्याच्या पॅन कार्डचा वापर करून कोणी दुसऱ्याच नावाने कर्ज घेतलं होतं. नंदनला अजूनही समजलं नाही त्याच्या पॅन कार्डचा वापर इतर कोणी केलाच कसा. नंदनप्रमाणे हीच परिस्थिती तुमच्यावरही ओढवू शकते. तुमच्याही महत्त्वाच्या कागदपत्रांचा असाच दुरुपयोग होऊ शकतो. बँकेत, पेमेंट ॲपवर किंवा इतर कोणत्याही फिनटेक ॲपवर केवायसी करणं गरजेचं असतं. केवायसी म्हणजे नो your customer. या प्रक्रियेतून कोणतीही बँक, ॲप किंवा कोणत्याही वित्तीय संस्थेला केवायसीद्वारे हे समजतं की सदर व्यक्ती ही विश्वासू व्यक्ती आहे का नाही. केवायसी एक प्रकारे आपलं ओळखपत्र असतं. परंतु सध्या घडलेल्या घटनांचा विचार करता असं दिसतंय की आपण केवायसीसाठी दिलेल्या कागदपत्रांचा गैरवापर होऊ शकतो. म्हणूनच आपल्या ओळखपत्रांचा गैरवापर रोखण्यासाठी आणि केवायसी प्रक्रिया सरळ सोपी होण्यासाठी सरकारने युनिफॉर्म केवायसी नियम लागू करण्याचा विचार चालू केला आहे, जिथे बँक आणि इतर विमा कंपन्यांप्रमाणे सतत केवायसी व्हेरिफिकेशन करण्याची गरज पडणार नाही. हे जाणून घेण्यासाठी आपण पेटीएमचं उदाहरण घेऊया. नुकतंच आरबीआयने पेटीएमच्या वॉलेट बिझनेस आणि इतर सेवांवर बंदी आणण्याची घोषणा केली. या पाठीमागे सर्वात मोठं कारण होतं पेटीएम त्यांच्या ग्राहकांच्या केवायसी प्रक्रियेमध्ये हलगर्जीपणा करत होती. आरबीआयने केलेल्या पडताळणीत काही अशी प्रकरणं समोर आले ज्यात केवळ एका ग्राहकाच्या पॅन कार्डच्या नावे शंभर किंवा त्याहूनही जास्त ग्राहकांचे पेटीएम खाते संलग्न होते. जर पेटीएम सारख्या मोठ्या कंपनीच्या ग्राहकांसोबत इतका मोठा गोंधळ होऊ शकतो, तर प्रश्न हा पडतो की इतर कोणत्याही लहान ॲपवर असलेले आपले केवायसी सुरक्षित आहेत का, ते आपण कशावरून समजावं? कारण कोणतीही कंपनी अशा प्रकारे आपल्या ओळखपत्रांचा सहज गैरवापर करू शकते. अशा परिस्थितीत आपले केवायसी सुरक्षित कसे ठेवावे ते जाणून घेऊया. केवायसीसाठी कोणतेही कागदपत्र सादर करताना सेल्फ अटेस्टेड म्हणजेच स्वतः सही करा, असा सल्ला सेबीचे नोंदणीकृत गुंतवणूक सल्लागार जितेंद्र सोळंकी यांनी दिला आहे.
ओळखपत्राची हार्ड कॉपी घ्या. तसेच ओळखपत्र सादर करतानाची तारीख, जमा करण्याचा हेतू स्पष्ट लिहा आणि नंतरच त्यावर सही करा. त्यानंतर कागदपत्र स्कॅन करा आणि मगच अपलोड करा. या व्यतिरिक्त आपण दुसरा उपाय देखील करू शकतो. कागदपत्रावर सविस्तर माहिती लिहिण्यापेक्षा not to be used for any other purpose म्हणजेच इतर कोणत्याही कामासाठी हे डॉक्युमेंट वापरता येणार नाही असं स्पष्ट शब्दात लिहा. तसेच एकदा केवायसी झाल्यानंतर आपण U I D A I या साईटवर जाऊन आपले बायोमेट्रिक्स लॉक करू शकतो. अशी सुविधा आधार कार्डात आहे. केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर स्क्रीनशॉट घ्या. पुढे काही समस्या आलीच तर याचा उपयोग तुम्हाला पुरावा म्हणून होऊ शकतो. अशा प्रकारे आपण फसवणुकीपासून वाचण्यासाठी आपले केवायसी कागदपत्र सुरक्षित ठेवू शकता. अशाच प्रकारच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत रहा Money nine Marathi.